हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताई तुम्हाला दाखवणार आहे सेल झालेल्या साड्या, ज्या आपल्या साड्या विकून गेल्यात त्या साड्या दाखवणार आहे. तर कुठेही जायचं नाही आणि पाहून घ्यायच्यात विकलेल्या साड्या.
ओके.
तर दाखवत आहे, एकाच कस्टमरने इतक्या साड्या घेतल्यात बघा आणि अगदी कमी रेटला असल्यामुळे खूप साऱ्या साड्या घेतल्यात बघा. पूर्ण दाखवते, थांबा. बघून घ्या, असा लेहरिया पॅटर्न दिसतोय, खूप सुंदर बांधणी पॅटर्न आणि साडी खूप कमी रेटला असल्यामुळे ताईंनी खरेदी केली आहे. ह्या साडीची विक्री फक्त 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 250 रुपये अशी आहे आणि ज्यांना ऑनलाईन हवे असेल त्यांना शिपिंग चार्जेस द्यावाच लागतील, सॉरी. तर बघा, ही साडी फक्त 250 रुपयाला सेल केली आपण. एकच नंबर साडी आहे आणि हिच्यातून कलर बघून घ्या. आणि या साडीत म्हणजे खास करून काय आलंय तुम्हाला लक्षात येतंय का? पूर्ण रेड कलर तर आहेच, पण जशी साडी फिरते तसं एकदम डार्कनेस कडेला दिसतोय बघा आणि लाईट वेट कलर इकडे दिसतोय. एकदम सुंदर साडी वाटते आणि शिरुस्की बॉर्डर आली, एकदम भारी साडी बघा. बघा काय सुंदर टिकले आल्यात, लेस सुंदर आली आहे आणि ही साडी फक्त तुम्हाला 250 रुपयाला भेटणार आहे. तर ताईंनी साड्या खरेदी केल्यात आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्या साड्या खोलणं आपल्याला शक्य होणार नाहीये, पण ताईंनी साड्या खरेदी केल्या त्याच्यामुळे मी खोलून दाखवते. मॅडम, तुम्हाला घरीच यूज करायचेत ना?
हो हो.
सगळं घ्या. राणी कलरची साडी, एकच नंबर साडी बघा. पहिला रेड सेल झाला आणि हा राणी कलर पण सेल झालेला आहे. एकच नंबर पॅटर्न आहे बघा आणि फक्त 250 रुपयाला आहे. आज राणीताईने 250 रुपये, तुम्हाला पहिली व्हिडिओ बघायला भेटलीच होती 250 रुपयाला साडी. तर बघा काय सुंदर साडी आहे, खूपच सुंदर दिसते साडी. ओनली 250. तर साडी सेल झाली आहे. चार साड्या ताईंनी घेत नाही, पाच घेतलेत ताई.
हो.
तर आमच्या कस्टमरने बघा सगळ्याच खोलून, मला पण लय राडा घालणं योग्य वाटत नाही, याच्यामुळे मी दाखवते. तर ताईंनी अशा पाच साड्या घेतलेल्या आहेत आणि परत यातला कलर काही मागवू नका. असे हे कलर सेल झालेत. ऑरेंज कलर गेलाय, एकदम सुंदर सुंदर कलर सेल झालेत बघा. हे सगळे पाच कलर सेल झालेत. अजून पण पॅटर्न शिल्लक आहेत, तर पटकन भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटर. आणि बाकीचं पण बघून घ्या. ही साडी फक्त 350 ला सेल केली. खूप सुंदर कॉटन पॅटर्न आहे बघा. मॅडमनी एक नेलता पण त्यांना खूप आवडला आणि वेअर केल्यानंतर खरंच छान दिसत होता, याच्यामुळे त्यांनी परत घेतलाय आपल्याकडे. बघा काय सुंदर आहे. हे पान कशाचं दिसतंय? वाळूच आहे काय?
आळूच्या पानासारखी साडी दिसते, पण खरंच सुंदर आहे. आणि हा बघा ब्लाऊज पीस, एकच नंबर. थोडीशी वेअर करून दाखवली तर आनंद भेटतो क्लायंटला आमच्या, मला माहिती आहे. पण जर वेळ भेटला तर दाखवील. आमच्या क्लायंटला उशीर नसन होणार तर दाखवील मी. काय सुंदर साडी आहे, एकच नंबर पॅटर्न आहे. ह्याच्यातला आणखीन एक घेतलाय. आमचं क्लायंट फार हौशी बर का. काय सुंदर साडी बघा, एकच नंबर साडी. ताईंची खरेदी असली की एकदमच असते, भरपूर अशा साड्या त्या खरेदी करतात. तर बघा, व्हिडिओ बंद नाही ना, मी बोलते. तर बघा, अजून एक साडी खरेदी केली ताईंनी, खूपच सुंदर साडी, एकदम छान कलर बेबी पिंक आणि हा डार्क बेबी पिंक आहे. खूपच सुंदर साडी खरेदी केली ताईंनी आणि कापड सुद्धा भारी चालले साडीचं. शाईन भरपूर दिसते साडीला, आहे ना हो मॅडम?
हो, खूप छान.
शाईन आहे का?
हो, खूप छान.
बघा.
खूप छान साडी.
हा ब्लाउज पीस आणि साडी.
हो.
पहिली एक नेलतीच, पण त्यांना आता अजून दोन घेऊन चालले आहेत त्या. आपली साडी घेतली जान्हवी साडी सेंटरची तर कमेंट तुम्हाला आपोआपच येतात, खरंच कुठं घेतली साडी, छान दिसते. गिऱ्हाईक परत आमच्याकडे येणार आणि दुसऱ्या दोन गिऱ्हाईक घेऊन येतं. बघा, हे आमच्या साडी सेंटरची खासियत आहे. आणि ही बघा, ट्रेंडिंग साडी पण सेल झाली. काय सुंदर साडी आहे. ही साडी पण आपली सेल झालेली आहे.
खूप छान आहे.
खूपच सुंदर साडी बघा, शाईन बघा साडीला. आणि हिची विक्री फक्त फक्त बाहेर तर चालली 700 रुपये, आम्ही 650लाच करतोय. बघा, पटकन या खरेदीला. राणीताईला काही हाताखाली मजूर ठेवायचे नाहीयेत, कोणाचा मेंटेनन्स नाहीये आणि शॉप सुद्धा ते आपल्या स्वतःच असल्यामुळे मला काय जास्त मेंटेनन्स नाहीये. 50 रुपये आणखीन कमी तुमच्यासाठी, गिऱ्हाईकासाठी, आहे का नाही?
हो, ताईंचा स्वभाव खूप छान आहे.
बघा, ऐका तर ताईंनी ही पण साडी खरेदी केली.
कस्टमर होऊन येतात.
खूपच सुंदर साडी, ट्रेंडिंग साडी खरेदी झालेली आहे. आणि ही बघा डेली यूज साडी. ही साडी फक्त आपण कितीला दिली असेल? ओनली 350ला दिली. डेली यूज साडी, कवर वापरा, साडी खराब होणार नाही आणि गोळा पण होणार नाही.
खूप छान.
डेली यूजला एकच नंबर आयटम आहे बघा. आणि मोरपीस सारा पण आलाय. जी ट्रेंडिंग ती आमच्याकडे असतं. आणि 5 मिनिटच थांबायचे, साडी एखादी वेअर करून दाखवते मी. अजून एक घेतली येलो कलर.
तर बघा, येलो कलर पॅटर्न, काय सुंदर पॅटर्न आहे. आणि हा पण आपला सेल झाला. येलो कलरला राणी कलरचं काठ आणि एकच नंबर दिसते साडी. चंदेरी सुद्धा दिसते लांबून दिसताना. शाईन देतय का?
हो, खूप छान आहे. आमचा घसा बसलाय ताई, त्याच्यामुळे बोलता येईना.
एकच नंबर शाईन देतोय पॅटर्न. आणि एकाच क्लायंटची खरेदी असल्यामुळे खोलून पण दाखवल्यात. Thank you ma'am, तुम्ही आम्हाला जरा म्हणजे खोलून तरी दिल्या, नाहीतर इतर क्लायंट म्हणतो खोलू नका वगैरे असं नाही का?
नाही होत आहे आमचं काही नसतं तसं.
हो का? हा ब्लाऊज पीस आलाय बाकीच्या कलरचा, एकच नंबर. हा साडीचा ब्लाऊज पीस आहे, खूपच छान दिसते.
ओके.
आणि मी थोडी वेअर करणार आहे, तुम्हाला माहिती आहे राणीताईला राहणार नाहीये आणि वेअर करून एक तरी रील्स पडणारच आहे 100%. हाय का नाही? हाय का नाही मॅडम?
हो. हो, पडणारच. आमचा साऊंड खराब आहे, त्याच्यामुळे बोलता येईना मिस.
मॅडमचं झालाय साऊंड खराब.
हो.
आणि आता काही थंड खायचं पण दिवस नव्हते का? खायचं थंड तुम्ही?
नाही, शाळेत ओरडावं लागतं ना हो, त्याच्यामुळे असं झालं.
हो का? बर बर, ठीक आहे.
हो.
बघा काय सुंदर दिसते.
राणी ताई एकच नंबर.
आणि व्हिडिओ जर आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक पण करायचे आणि शेअर पण करायचे, जेणेकरून कोण आमच्या गावातलं श्रीगोंद्यातील असेल ते आमच्यापर्यंत क्लायंट येईल आणि आमच्यासाठी मदत सुद्धा होईल असं म्हणता येईल. कारण गिराईक असणं गरजेचं असतं आणि शिवाय तुमचा पण फायदा याच्यात, कमी पैशात मिळणार आहे तुम्हाला साडी. बाय.